राम राम साहेब.
राम राम.
कोण आपण? कुठून आला?
मुंबईवरून आलोय.
काही काम होतं का?
तुमचं गाव व्यसनमुक्त झालंय असं ऐकलंय मी, खरं आहे का?
होय होय, बरोबर आहे. उकंड्याला मॅडमच्या सांगण्याने समजा गाव आहे ना व्यसनमुक्त केलं बघा. असं का? वय. मग मॅडमला पण भेटावं लागेल. होय होय, चला तुम्हाला घेऊन जातो मॅडमकडे. मॅडमच आल्या बघा.
नमस्कार मॅडम, तुमचं गाव व्यसनमुक्त झालंय असं ऐकलंय आम्ही, हे खरं आहे का?
नमस्कार. हो साहेब, खरं आहे. उकंड्या आणि उकंड्याच्या टीमनी भरपूर मोलाचे काम केले.
अरे वा, खूप छान. गावासोबत उकंड्याचा पण सन्मान करावा लागेल.
हो, नक्कीच सर.
पण मॅडम, त्या अगोदर आपण गावाची प्रत्यक्ष.